मी आता विधानसभेत सहाव्यांदा निवडून आलेलो आहे. अशोकराव, म्हणजे अजून तुम्हाला टप्पा किती गाठायचा आहे बघा. माझ्या 7 विधानसभेच्या निवडणुका झालेल्या आहेत आणि मी मंत्रिमंडळामध्ये 9व्यांदा मी शपथ घेतलेली आहे आणि 21 वर्ष मला आता सुरू होत आहेत. त्यावेळा प्रदीर्घ कालावधीमध्ये पंचायत समितीचा सभापती असताना माझ्या लक्षामध्ये आलेलं होतं की फक्त रस्ते, पाण्याच्या योजना, गटारी इत्यादी विविध विकास कामं करून लोकांच्या गरजा भागणार नाहीत. ते तर आपल्याला केलंच पाहिजे, परंतु व्यक्तिगत जर समस्यामध्ये आपण जर लक्ष दिलं नाही तर लोकांना आपला लोकप्रतिनिधी आपला वाटत नाही. आता एखादा रस्ता केला की गरीब माणसं म्हणतात रस्ता काय, गाव जातोय, मी जातोय, माझ्यासाठी काय केलं? पिण्याच्या पाण्याची योजना केलं, गाव पाणी पितोय, मी पितोय, सरकारचा पैसा खर्च करून आमदारनं केलेला आहे. आणि म्हणून ह्या ज्या भावना होत्या किंवा त्यांच्या ज्या अडचणी होत्या त्या अडचणी निर्गत करण्याचा प्रयत्न मी केला. त्यामध्ये माझ्याकडे विशेष सहाय्य खातं आलं, त्यामध्ये संजय गांधी निराधार खातं माझ्याकडे होतं. परंतु या खात्याचा मंत्री झाल्याबरोबर विधवा भगिनी नवरा मेल्याचं सर्टिफिकेट आणलं तर पेन्शन कायदा राज्यामध्ये मी आणला. जी परित्यक्ता भगिनी होती पहिल्या योजनेमध्ये तिनं सोडचिठ्ठी कोर्टात आणायची होती, तो कायदा मी बदलला. गावातला कोणी प्रमुख माणूस, सरपंच, पोलीस पाटील, तलाठी, ग्रामसेवकांनी लिहून दिलं की अमुक अमुक भगिनी परित्यक्त्या नवऱ्यानं सोडलेली आहे, तिला पेन्शन देण्याचा कायदा या राज्यामध्ये आपण आणला. 65 वर्षाचे आई वडील वरचे, ज्यांना मुलं बघत नाहीत, सुना पोटाला घालत नाहीत, औषधं मिळत नाहीत. महाराष्ट्र राज्य पहिलं राज्य आहे देशातलं की 65 वर्षाच्या वरच्या आईला आणि वडिलांना एकत्रित देणारी योजना आपण या राज्यामध्ये आणली. त्याचं नाव श्रावणबाळ ठेवलं आणि राज्यावर माझं नाव श्रावणबाळ पडलं. दिव्यांग लोक, जन्मापासून डोळे नाहीत, हात नाहीत, पाय नाहीत, मतिमंद मुलं जन्मतायत आणि आयुष्यभर आई वडील त्याचं वजं वाहत आहेत. म्हणून पहिल्या योजनेमध्ये 80% सिव्हिल सर्जनच्या अपंगाची दाखल्याची अट मी बदलली, ती 40% आणली. आज 1500 रुपये पेन्शन मिळते. पुढच्या काळात हे खातं आता माझ्याकडे राहिलं नाही, कारण अनेक वर्ष माझ्याकडे होतं ते. परंतु पुढच्या काळामध्ये 21,000 उत्पन्नाची मर्यादा 50,000 रुपये करावी लागेल आणि 1500 रुपये उत्पन्नाचं जे पेन्शन आहे ती 2,000 रुपये करावी लागेल. त्यासाठी मी अवश्य प्रयत्न करेन. ज्याचा उल्लेख अशोकराव मानेंनी केला ते खातं दुसऱ्यांदा माझ्याकडे आलं, तो विधी न्याय खातं. त्यामध्ये या राज्यामध्ये जे धर्मादाय दवाखाने आहेत ते मोठ्या शहरामध्ये आहेत, ते पंचतारांकित सप्ततारांकित आहेत, त्यांनी 10% गरिबांच्यावर मोफत उपचार करायला पाहिजे होते. त्यांना शेकडो कोटीच्या सवलती सरकारने दिल्या होत्या, कुठलाही टॅक्स नाही. आणि सरकारने अपेक्षा काय केली होती की 100 पेशंट आले की 90 लोकांना पैसे घ्या, 10 लोकांना मोफत उपचार करा. एखाद्या गरिबाच्या घरात हृदयविकार आला तर ऑपरेशन करायची पाळी आली, मेंदू, मणका, कॅन्सर, किडनी, लिव्हर, लाखो रुपये एका वेळा लागतात. ती गरिबांचं आणणार कुठं? घरं दारं, सोनं नाणं, जमिनी विकून सुद्धा एवढ्या पैशाची जुळणी होत नाही. आपण अनेक उदाहरणं बघितली, माणूस मेला तर बिल भरणं नाही म्हणून डॉक्टरचं प्रेत सोडलेलं नाही. म्हणून मी कायदा आणला.
शेकडो कोटीच्या सवलती घेऊन हे जर ऑपरेशनच मोफत करणार नसतील तर 6 महिन्याची सक्त मजूर शिक्षक त्याचा मालक जो उद्योगपती आहे, जो डॉक्टर आहे आणि 50,000 रुपये दंड करणारा कायदा आला आणि या 19 वर्षामध्ये लाखो लोकांचे ऑपरेशन मोफत व्हायला लागलेले आहेत. आज जर आठवड्याला मी 25-30 या गंभीर आजाराचे पेशंट मुंबईला घेऊन जातोय, तिथे राहायची मी व्यवस्था केलेली आहे, 12 माणसं मी ठेवलेली आहेत आणि एखाद्या दवाखान्यात नाही केलं की त्याला कसं तुरुंगात घालायचं मला माहिती असल्यामुळं ते निमूटपणानं माझं ऐकतात. आणि म्हणून आपण कुठल्याही मतदारसंघात, मला वाटतं हुपरीचे अनेक लोकांचे ऑपरेशन झाले असतील, आपण असा जिल्हा राज्य असं काही भेद करत नाही, येईल त्या माणसाला न्यायचं आणि त्याचं ऑपरेशन करायचं, त्याला उपचार करायचा. म्हणजे ठीक आहे, आता एवढी आपण कामं करतोय, त्याचा हुपरी आपलं गाव मला वाटतंय हुपरी म्हणजे एवढं जवळ आहे 5 स्टारमधनं की 5 मिनिटात माझं घर, म्हणजे इकडे आमदार मीच पाहिजे होतो. <laughs> आता 5 स्टारमध्ये 5च मिनिटं मधनं का त्या पेट्रोल पंपापासून त्या पसार गल्लीतनं घ्यायचं ते लगेच कागलातच. हा होय का रे?